नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. वाशिंद येथे प्रथमच शिवजयंती निमित्त भव्य महाआरती, पथनाट्य व लेझिम पथक सादरीकरण. बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वाशिंद शहरात प्रथमच स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूलच्या वतीने महाआरती, पथनाट्य व लेझिम पथक सादर करण्यात आले. यावेळी लेझिमच्या तालावर आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा गर्जनेने निनादलेल्या भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. मुलांना महाराजांचा इतिहास समजावा आणि त्यांचे शौर्य त्यांना ज्ञात व्हावे, अन्यथा भविष्यातील पिढ्यांना केवळ सिनेमामधूनच शिवरायांचा इतिहास पाहावा लागेल, या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आल्याचे स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूलचे संस्थापक अध्यक्ष श्री तुषार पाटील यांनी सांगितले. या कार्यक्रमात शाळेच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले पथनाट्य विशेष आकर्षण ठरले. पथनाट्यात महाराजांनी अफजल खानाचा केलेला वध हा प्रसंग प्रभावीपणे सादर करण्यात आला. शिवाजी महाराजांची भूमिका इयत्ता दहावीतील तेजस म्हाळुंगे यांनी, तसेच जिजाबाईंची भूमिका नववीतील अनुष्का जाधव हिने, तर येसुबाईंची भूमिका सहावीतील प्रांजल दराडे हिने साकारली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षकांनी विशेष मेहनत घेतली. तसेच यावेळी कैलास महाराज निचिते यांनीही आपले विचार व्यक्त करत शिवचरित्राचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमास वाशिंद ग्रामपंचायतचे सरपंच श्री राजेंद्र म्हस्कर, ग्रामसेविका सौ विशाखा पाटील मॅडम, सदस्य संदीप पाटील, उद्योजक राजेंद्र भेरे, संजय पाटील, केतन देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते.
अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला. वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला. गेला खानाचा कोटा बाहेर, बाहेर आला जी, बाहेर आला जी.
जी जी.
अफजल खानाच्या वधानंतर महाराजांनी स्वराज्यवाढीची मोहीमच हाती घेतली. पाहता पाहता पन्हाळ्यापर्यंतचा प्रदेश जिंकून घेतला. कोकणही ताब्यात घेतले. सर्वत्र फक्त विजयच विजय दिसू लागला. हिंदवी स्वराज्य वाढू लागले. अशा या वाढत्या हिंदवी स्वराज्यावरती संकटे येतच होती. पुढे स्वराज्यावर संकट आले ते म्हणजे सिद्दीचे, सिद्दी जोहरचे. सिद्दीने सुमारे 4 महिन्यापेक्षा जास्त पन्हाळ्याला वेढा घातला. या वेढ्यातून महाराजांना सुटकेसाठी बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद व अनेक बांदलांनी पराक्रमाची शिकस्त केली. समोर मृत्यू दिसून सुद्धा शिवा काशीद प्रति शिवराय बनून सिद्दीच्या शामियानात जातात. काय म्हणावे त्या धैर्याला. पावनखिंडीत 3000 गनिमांशी अवघ्या 300 मावळ्यांना घेऊन घोडखिंड अडवून धरली आणि बाजीप्रभूंनी राजांना पुढे जाण्यास सांगितले. काय म्हणावे त्या शौर्याला.
राजे, लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे. जा राजे जा, फक्त एक करा, विशालगडावर पोहोचल्यावर तोफेचे 5 बार द्या. तोपर्यंत हा बाजी या खिंडीतच गनिम रोखून ठेवतो.
पुरंदराच्या तहावेळी मुरारबाजींना माझ्या सैन्यात ये, आलमगीर बादशाकडून मनसब देतो असे आमिष दाखवणाऱ्या त्या दिलेर खानासमोर मुरारबाजी स्वराज्याच्या पायी वाहिलेल्या निष्ठेला आठवून तांडव करतात. काय म्हणावे त्या स्वामी निष्ठेला. पुढे राजांना आग्र्याला जावे लागले. तेथील औरंग्याच्या मगरमिठीतून निसटून आल्यावर तहात दिलेल्या किल्ल्यापैकी जेव्हा कोंढाणा घेण्याची वेळ आली तेव्हा स्वतःच्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून सुभेदार तानाजी मालुसरे पुढे आले. काय म्हणावे त्या त्यागाला.
ही मोहीम म्याच फत्ते करणार राजे. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं.
अशा या स्वराज्याच्या यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्याची, निष्ठेची, त्यागाची समिधा धारण करून आहुती घेतली. अशा कित्येक महावीरांनी पराक्रमाची पराकाष्ठा करत स्वराज्याचे एक एक दगड, चिऱ्या, पायऱ्या बसवल्या, घडवल्या. एक एक बुरुज बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजयश्री धारण केलेला भगवा ध्वज चढवण्याची, म्हणजेच आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या राज्य अभिषेकाची. 350 वर्षाच्या काळा रात्रीनंतर अरुणोदय झाला. भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला. हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा, यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्य अभिषेकासाठी.
काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.